नमस्कार स्वागत तुमचं राष्ट्र महाराष्ट्रामध्ये मी अशोक वानखडे ज्या गोष्टीची भीती वाटत होती तीच गोष्ट झाली बारामतीमध्ये एका कार्यक्रमात बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवारांनी शेतकऱ्यांना सूचना दिल्या की एकतीस मार्च म्हणजे दोन दिवसाच्या आत कर्ज फेडी करा म्हणजे तुम्हाला आम्ही व्याजावर सूट देऊ शकतो आता याच्या पुढे कर्जमाफी नाही कर्जमाफी होणार नाही कर्जमाफी होईल या आशेवर राहू नका महाराष्ट्र राज्यावर आर्थिक बोजा जबरदस्त असल्याने पैशाची भयानक चुंचण असल्याने हे कर्जमाफी वगैरे सारखे काम आता होणार नाही बरोबर आहे महाराष्ट्रात तसं पाहिलं तर चाळीस त्रेचाळीस हजार करोड रुपये लाडकी बहीण योजनेत हजार करोडच्या वर लाडकी गाय योजनेत शेतकऱ्याला इक्वल अनुदान देण्याच्या योजनेत त्यामध्ये माफी नाही मग निवडणुकीच्या वेळेला घोषणापत्र बनवताना घोषणापत्र बनवणाऱ्यांची अक्कल का शेण खायला गेली होती का तुम्ही सरकारमध्ये होते अडीच वर्ष तुम्ही सरकार, तुम्ही सरकार सत्ता भोगली त्यामुळे तुम्हाला देशाची राज्याची आर्थिक स्थिती माहीत होती काय होणार तुमच्यापासून ते लपवलेलं नव्हतं तुम्ही असं म्हणू शकत नाही की आम्ही आलो आणि आम्हाला एकदम खाली तिजोरी मिळाली ही तुजोरी किती भरलेली होती किती खाली होती तिला किती छिद्र होते ही सगळी गोष्टी तुम्हाला माहित होत्या त्यानंतर एवढ्या तातडीनं एका एका महिन्यात दोन दोन तीन तीन महिन्याचा एकत्र लाडकी बहिणीचा फंड हा फक्त मत विकत घेण्याचा एक प्रकार होता की नाही त्यानंतर लाडकी गाय गोमाता शेतकऱ्यांना कर्जमाफी करू अशा फोकणाळ्या मारायला तुम्हाला कोणी सांगितलं होतं शेतकरी तुमच्या दारात तर नव्हते आले पण शेतकऱ्यांची मतं घेण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना थापा मारल्या आणि तुम्ही ही छोटी थाप मोठ्या साहेबांची मोठी थाप मोठी फोकनाळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन महाराष्ट्रात सांगतात की मी सोयाबीनला सात हजार रुपये भाव देतो चार हजार आठशे रुपये जे सोयाबीनला हमी भाव आहे तो सुद्धा देऊ शकत नाही इतकं नाकारा सरकार हे शेतकऱ्यांच्या भल्याच्या गोष्टी करतो निवडणूक आल्या की बळीराजासाठी या शेतकऱ्यासाठी कष्ट करणाऱ्या गरिबांसाठी की अडाणीसाठी प्रश्न हा आहे की नेत्यांच्या भरण्यासाठी इतका पैसा यांनी ओरबडला एक पॅरल इकॉनॉमी महाराष्ट्रात उभी केली या भ्रष्टाचाराच्या पैशाने त्या तानाजी सावंतचा पोरगा बँकॉकला चार्टर्ड घेऊन जातो शेतकऱ्याच्या मुलाला बसचे पैसे नाही अय्याशी करायला चार्टर्ड घेऊन जातो करोड करोड रुपयाचं कुठला आणला पैसा काय होत सावंत असंच नाही तीनशे पन्नास कोटी रुपयाचं काम तीन हजार दोनशे कोटी रुपयाला जात मराठाचं भाग्य पैसा गेला नाही शेतकऱ्यांना काय दिता तुम्ही याच्यावरच फार मोठा प्रश्न आहे महाराष्ट्रात शेतकरी रोज आठ आत्महत्याचा ॲव्हरेज आहे आठ शेतकरी आपला जीव देतात एव्हरेज मराठवाड्यात दोन तीनचा ऍव्हरेज बसतो विदर्भात दोन तीनचा ऍव्हरेज बसतो का तर शेतीचं कर्ज उतरवू शकत नाही कसं उसरणार हमी भावाच्या नावाखाली दिल्लीत बसलेला तो सुलतान त्याला सुलतानच म्हणायला पाहिजे कारण राजा सारखं आमच्या छत्रपतींसारखं काम कोणी करू शकत नाही अक्षरशः आपल्या मित्र उद्योगपतींच्या तिजोरी भरण्यासाठी शेतकऱ्यांना दाबत असतो शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही कित्येक ठिकाणी विजेचा पूर्ण दाबाची वीज मिळत नाही पाण्याचे वांदेच आहेत आणि आता शेतीवर जीएसटी जर आपण पाहिलं तर प्रति हेक्टर पंधरा हजार रुपये सिर्फ जीएसटीचा मारा आहे शेतीच्या खर्चात एका हेक्टरला जर दहा हजार रुपयाचं द्रव्य खातं आणि बाकी ग्रोथ प्रमोटर्स वगैरे टाकले तर त्याच्यावर आपण अठराशे रुपये देतो पन्नास हजार रुपयाचे जर खत टाकले तर त्याच्यावर आपण अडीच हजार रुपये देतो जीएसटी ट्रॅक्टर वापरला त्याचे स्पेअर पार्ट त्याचं डिझेल याच्यावर पाच टक्के देतो जीएसटी म्हणजे दोन हजार पाचशे रुपये कीटकनाशके तणनाशके हे जर वापरले तीस हजाराचे तर अठरा टक्क्यांनी चौपनशे रुपये त्याच्यावर जीएसटी देतो ट्रॅक्टर खरीदू म्हटलं किंवा इक्विपमेंट काही खरीद म्हटलं तर त्याच्यावर पंधरा हजार रुपये आपण म्हणजे टोटल त्या जीएसटी सांगता येत नाही आता अटमवाईज जर सांगितलं तुम्हाला तर ट्रॅक्टरच्या स्पेअर पार्टवर बावीस ते अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे कीटक नाशके अठरा टक्के तणनाशके अठरा टक्के म्हणजे विडीसाईट्स शेती अवजारे बारा ते अठरा टक्के पंप शेतीमध्ये जो वापरला जातो पाण्यासाठी त्याला अठरा टक्के स्प्रे पंप औषधी फवारण्यासाठी जो पंप वापरतो फवारणी पंप त्याला बारा ते अठरा पर्सेंट पीव्हीसी पाईप जर इरिगेशन पाईपने करतो म्हटलं तर बारा ते अठरा टक्के सेंद्रिय खते बारा टक्के रासायनिक खते पाच टक्के डिझेल पाच टक्के शेतीला भाव नाही टोमॅटो फेकल्या जातात रस्त्यात गोबी पंचवीस पैसे रुपये किलो कोणी पंचवीस पैसे किलो कोणी घ्यायला तयार नाही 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 पाणी वीज नाही शेती खरी शेतमाल हवी भावात घ्यायला सरकारकडे पैसा नाही बँकेचं कर्ज माफ करतो म्हणून लोकांनी मतदान केलं ते आशेवर अक्षरशः लोकांना फसवून आता हात करणारे हे निर्लज्ज आणि बेश्रम राजनिती यांच्या जिभेला हार नाही आणि यांच्या शब्दाला किंमत नाही पंधरा लाख रुपये देतो म्हणून सांगितलं आणि मग अमित शाह म्हणाले अरे व चुनावी जुमला था तर सहा हजार रुपये सोयाबीन चुनावी जुमला शेत खरेदी मध्ये शेतकीसाठी कर्ज माफी चुनावी जुमला चुनावी जुमला म्हणजे निवडणुकीच्या फोकणाऱ्या असं म्हटलं तर चाललं निताई आता म्हणतात आम्ही एकवीसशे रुपये मोठलो होतो ना लडक्या बहिणीला देऊ कधी देणार हे नव्हतं सांगितलं जसे पंतप्रधान म्हणतात ना खाऊंगा ना खाणे दूंगा लेकिन किसी अपने दो चार लोगों को ही खिलाऊंगा त्या ब्रॅकेटमध्ये होतं मला ताईचा डायलॉग ऐकून एक फिल्म आठवली अमिताभ बच्चनची एक, एक पिक्चर होती त्या पिक्चर मध्ये अमिताभ बच्चनचं काम होत खोट्या साक्षी देणं कोर्टात झुटी गवाई पुन्हा त्याला प्रत्येक रोजच तो कोर्टात कोणाचा ना कोणाचा तरी साक्षीदार म्हणून जायचा आणि साक्षी द्यायचा सगळ्यांनाच माहित होत मग एका साक्षीत पुन्हा तो येते तिथे आला मग तिथे आल्यावर तो वकील ओरडला म्हणजे जज साहेब हा रोजच तो साक्षीदार हा हा पैसे घेऊन साक्षी देतो म्हणला काय साक्षीला किंमत दुसरा वकील म्हणाला असं तुम्ही कसं म्हणू शकता आमचा साक्षीदार तो जे बाबा साक्ष एका रामलाल जखमी झाला होता त्याची ती केस होती तो म्हणला साहेब सोडा होता याला एवढंच विचारला रामलाल किती मोठा आहे तर अमिताभ बच्चन असा उभा राहून असा हात करतो छातीपर्यंत मग असा वर करतो हात मग आपल्या डोक्यावर हात नेतो सगळ्या हसायला लागतात जोरजोरात दुसरा वकील म्हणतो जज साहेब याला माहित नाही रामलाल माणूस नसून कोंबड्याची गोष्ट चालू आहे कोंबडा येतो एक कोंबडा जखमी झाला त्याची केस चालू आहे तेव्हा आम्ही म्हणतो असा एक हात वर करून म्हणजे असा वर केलेला हात म्हणे माय बाप मैकी हात उपर किया अभी दुसरा हात कहा देखिए रामलाल इतना बडा आहे असं आहे निलम गोरेंच म्हटलं होते एक विषय देतो कधी देतो थोडी म्हटलं होतं पहा पन्नास वर्ष वाट दिल्लीमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण लोकसभेत झालं बिल पास कधी देणार ते आम्ही सांगू शकत नाही सात हजार रुपये सोयाबीन देणार कधी सांगू शकत नाही कर्जमाफी होणार कधी सांगू शकत नाही फक्त जे पक्क सांगतात ते म्हणजे आम्ही सत्य देणार भरपूर खाणार ढेकरही देणार नाही आणि मग त्या भ्रष्टाचारावर वाल्मिकी करारसारखी व्याभिचारी पिल्लावळ वाढवणार अडाणी सेठ सारखा उद्योगपती पोचणार तुमच्या शरीरातलं एक एक थेंब रक्त काढणार आणि सगळं संपल्यावर तुमचा मृतदेह कुत्र्या मांजरासाठी सोडणार कारण अंतविधी सुद्धा फार महाग झालाय हे आहे महाराष्ट्राचं ओरिजिनल चित्र इथेच थांबतो पुन्हा उद्या भेटूया नवीन विषयासोबत म्हणतो नमस्कार पण पाहत रहा राष्ट्र महाराष्ट्र